एक software engineer एका दिवसात Zomato डिलिव्हरीचं काम करून एका दिवसात किती पैसे कमवतो? तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. त्यामध्ये मी एक full-time software engineer काम करतो, part time Zomato delivery and Rapido कॅप्टनचं. तर मी आज दिवसभर Zomato डिलिव्हरीचं काम करून तुम्हाला दाखवणार यामधून मी किती पैसे कमवले. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आपल्या रोड टू कोर्टची.
काही आता मी गेलो आहे Zomato ॲपवर ऑनलाईन आणि ऑनलाईन गेल्यावर आता मी तुम्हाला दाखवतो आज मी Zomato delivery ॲपमध्ये किती ते किती टाईम बुक केला. तो मी सकाळी सात ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंतचा टायमिंग यामध्ये मी बुक केला आहे. आता बुक केल्यानंतर लगेच आपल्याला आली आहे पहिली ऑर्डर आपल्याला अठ्ठावन्न रुपयाची. ही करूया आता आपण ॲक्सेप्ट. ऑर्डर ॲक्सेप्ट केली आहे, जाऊया पिकअपसाठी. पिकअपला जाता जाता आता आपल्याला दुसरी पण ऑर्डर भेटली, म्हणजे मल्टी ऑर्डर. याचे दोघांचे मिळून आपल्याला एकशे पंचेचाळीस रुपये भेटणार होते. जाऊया पिकअपसाठी दोन्ही ऑर्डरला. आता पहिलीच ऑर्डर मी पिक केली आहे, आलो आहे दुसऱ्या ऑर्डरला पिक करायला. दोन्ही ऑर्डर पिक करून ठेवल्या Zomato बॅगमध्ये सेफली. आता जाऊया ऑर्डर ड्रॉप करायला. ऑर्डर ड्रॉप पहिली केल्यानंतरच लगे यामध्ये आपल्याला पंधरा रुपये टीप भेटली आहे. दिवसाची सुरुवातच भारी झाली आहे. आणि आज सकाळी सकाळी पण थोडा पाऊस पडलेला होता, भारी वातावरण होतं. दुसरी पण ऑर्डर केली आता आपण ड्रॉप. ड्रॉप केल्यानंतर रस्त्यात बघितलं तर मुलं क्रिकेट खेळत होते, भारी वाटलं त्यांना. माझे काही दिवस आठवले जिथे मी कॉलेज टाईमला आणि स्कूल टाईमला क्रिकेट खेळत होतो. पण आता आपलं टार्गेट कंप्लीट करायचं आहे, जाऊया म्हटलं आता Zomato डिलिव्हरीला. त्यानंतर ऑर्डर पडलेली होती, ती ऑर्डर केली पिकअप. आणि नंतर ड्रॉपला जाता जाता खूप सारा पाऊस पडत होता. ह्या पावसातसुद्धा मी भिजू भिजून गेलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तरी पण आपलं Zomato डिलिव्हरीचं काम चालूच होतं. ऑर्डर ड्रॉप केल्यानंतर खाली आल्यानंतर बघितलं तरीसुद्धा पाऊस चालू होता. या पावसामध्ये आता Zomato आपल्याला देत होता वीस रुपये रेन सर्ज. आणि भूक पण लागली होती तर थोडे पोहे खाल्ले. आणि त्यानंतर ऑर्डर ड्रॉपला आलो आहे. ऑर्डर ड्रॉपला आल्यानंतर तुम्ही बघू शकता Zomato delivery करता करता पूर्ण कपडे भिजलेले वाळून गेले. आणि रस्त्यातच कोणतरी मध्येच गाडी लावली होती, त्यामुळं पब्लिकला पूर्ण त्रास होत होता. त्यामध्येच मी घेतला एक चहा फ्रेशनेससाठी. त्यानंतर एक ऑर्डर आली आहे, ती केली आता ॲक्सेप्ट आणि जाऊया आता पिकअपसाठी. पिकअपला आलो आहे आणि बघितलं तर इथे एक मशीन ठेवली होती रिसायकलिंगची. भारी इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, कारण प्लास्टिक खूप धोकादायक आहे मित्रांनो. त्यानंतरच ही ऑर्डर केली. पिक पिक केल्यानंतर आता लागली होती जोरात भूक, दुपार झाली होती तर खाल्लं आहे मिसळपाव. आता आपलं पोट तर भरलं आहे, चला म्हणलं आता आपलं गाडीचं पोट भरूया. यासाठी आलो आहे मी आता पेट्रोल पंपावर. पेट्रोल गाडीत भरल्यानंतरच लगेच आपल्याला ऑर्डरचं वेट करता करता ऑर्डर भेटली आहे. ऑर्डरला केलं ॲक्सेप्ट आणि पिकअपसाठी जाताना बघितलं तर रस्त्यात खड्डे होते, खड्ड्यात रस्ता होता, समजत नव्हतं, एवढा घाण रस्ता होता. जाऊया तरी पण आपण पिकअपला. ऑर्डर केली आता मी पिक आणि जाऊया आता ड्रॉपला. ऑर्डर ड्रॉप केली आहे, त्यानंतर लगेच आपल्याला दुसरी ऑर्डर भेटली एकशे चौदा रुपयाची, जी की आठ किलोमीटर मला ड्रॉप करायची होती. आठ किलोमीटर जाणं म्हणजे खूप दूर होतं.
नंतर एक ऑर्डर भेटली मित्रांनो, त्यावर मस्तपैकी एक मॅसेज लिहिलेला होता. आता असंच डिलिव्हरी करता करता आपल्याला झाली आहे संध्याकाळ, तरीसुद्धा आपलं झोमॅटो डिलिव्हरीचं काम चालूच होतं. आणि त्यानंतर एक ऑर्डर, शेवटची ऑर्डर एक पिक केली आहे. तर ऑर्डर ही माझी शेवटची ऑर्डर असेल तर ही करूया आपण ड्रॉप. आता ड्रॉप केल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आहे यामधून मी किती पैसे कमवले झोमॅटो. सो आज मी दिवसभर काम करून मला झोमॅटोने दिले चारशे रुपये इन्सेंटिव्ह. आता मी तुम्हाला दाखवतो ॲक्च्युअली अर्निंग मी किती केली. सो मी सोळा ट्रिप केल्या आज दिवसभरात आणि हजार प्लस चारशे असे मी चौदाशे रुपये कमवले. मित्रांनो, आजचं दिवसभरात मी काम करून चौदाशे रुपये कमवून आता जाऊया घराच्या दिशेने. आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल आणि यामधून काही जर का मोटिवेशन भेटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. Thank you, bye.